Kudal Pinguli येथे कोकण रेल्वेच्या लोखंडी रुळाची चोरी करून ते रूळ पिंगुळी देऊळवाडी येथील स्मशानभूमीसाठी वापरण्यात आल्याची अजब घटना घडली आहे. पिंगुळीतील रेल्वेचे लोखंडी रूळ चोरी होऊन एक महिना झाला तरी आजपर्यंत संबंधितावर कारवाई न झाल्याने ठाकरे शिवसेनेचे आज कणकवली येथील RPF कार्यालयात धडक दिली. पिंगुळी ग्रामस्थांनी यावर आवाज उठवताच स्मशानभूमीला लावलेले लोखंडी रूळ काढून ते गायब करण्यातही आले आहेत. याबाबतची लेखी तक्रार कोकण रेल्वेच्या रत्नागिरी येथील प्रादेशिक रेल्वे व्यवस्थापन यांच्याकडे देऊनही एक महिना झाला. शिवाय कणकवली रेल्वे सुरक्षा बलाच्या अधिकाऱ्यांना याची पूर्ण माहिती असून सुद्धा संबंधितांवर चोरीचे गुन्हे दाखल केले नाहीत. त्यामुळे ठाकरे सेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली पिंगुळी येथील ग्रामस्थ व शिवसैनिकांनी कणकवली येथील रेल्वे सुरक्षा बलाच्या RPF कार्यालयात धडक देत RPFचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना जाब विचारत त्यांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी रेल्वे रुळाची चोरी करणाऱ्या आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या रेल्वे पोलिसांचा निषेध असो अशी जोरदार घोषणाबाजी केली. स्मशानभूमीला रेल्वे रुळाचा वापर करण्यात आल्याचा 2 जुलैच्या GPS मॅपद्वारे काढलेले फोटो ही नाईक यांनी सुरवडे यांना दाखवले. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, कन्हैया पारकर, राजू राठोड, शिवसैनिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज मडे, janshakti, kankavli.